नमस्कार, आज आपण पाहणार आहोत घरात लक्ष्मी टिकण्यासाठी काय करावे आणि काय करू नये. नंबर 1, पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुजते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने थुंकी लावून उलटू नये, ते अशुभ असते. नंबर 2, हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. नंबर 3, तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजेच दिवे लागल्यावर कोणास पैसे देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. नंबर 4, उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा, फाउंटेन किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा राहतो व तो सत्कारणी लागतो. नंबर 5, कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचे जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये. नंबर 6, दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल. नंबर 7, लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. नंबर 8, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा व एक अगरबत्ती लावली तर घरात लक्ष्मीचा चिरंतर वास राहील. नंबर 9, गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशांचा ओघ सुरू राहतो. नंबर 10, तिजोरी, गल्ला किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा आवर्जून जप करावा. नंबर 11, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते. नंबर 12, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावले काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करेल आणि परत जाण्याचे नाव घेणार नाही. नंबर 13, जे लोक ओल्या पायांनी झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही. नंबर 14, जे लोक डोक्याला तेल लावून त्यातील तेल हातापायाला चोपडतात, नखांनी गवत तोडतात किंवा जमीन उकरतात, ज्यांच्या शरीरावर आणि पायावर मळ साचलेला असतो त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही.
नंबर 15, तिजोरी घरात ज्या खोलीमध्ये ठेवलेली असेल त्या खोलीच्या भिंतीचा रंग काळा, निळा किंवा लाल नसावा. नंबर 16, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात किंवा स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने, रिकाम्या पर्सने कधीही घराबाहेर पडू नये, कारण असे म्हटले जाते, पैशाकडेच पैसा जातो. हा लक्ष्मीचा जवळचा नियम आहे. नंबर 17, जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, त्यानंतर देवपूजा करून कामधंद्यास सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. नंबर 18, तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी बीमखाली ठेवू नये. तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. ते लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत लाभदायी असते. नंबर 19, पैशासंबंधीच्या कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला एक लाल फूल वाहावे आणि एखाद्या अपंग किंवा भिकाऱ्यास पैसे देऊन त्याला संतुष्ट करावे, म्हणजेच यश मिळते. नंबर 20, लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मुठभर भाजलेले चणे, फुटाणे कबुतरांना खायला घाला, त्वरित अनुभव येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. उष्ट्या हाताने म्हणजे जेवण करताना तो खरकटा हात देवी देवतांच्या फोटोला लावू नये, ते अशुभ मानले जाते. यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो, बरकत नाहीशी होते. कितीही कष्ट करा, त्या व्यक्तीजवळ पैसा टिकत नाही. अनावश्यक कामावर पैसा खर्च होतो. नंबर 22, कोणत्याही देवतेचा प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवून घ्यावेत. नंबर 23, नोकरीतून किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातील काही हिस्सा दान करावा. धार्मिक किंवा सामाजिक कामासाठी केलेले दान हजार पटीने परतून मिळते. शिवाय शांती, समाधान, यश आणि कीर्ती लाभते. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे छोटे छोटे उपाय नक्की करा. जय गजानन.